चिंचपाडा रेल्वे गेटची समस्या सुटली, जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने 8 ते 10 दिवसात गेट सुरू होणार. चिंचपाडा येथील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 74 दीर्घकाळ बंद असल्याने त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी दिलेला रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या थेट हस्तक्षेपानंतर या समस्येवर अखेर तोडगा निघाला आहे. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत येत्या 8 ते 10 दिवसात गेट क्रमांक 74 नियमितपणे सुरू करण्याचे आश्वासन रेल्वे प्रशासनाने दिले आहेत. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन चिंचपाडा येथील ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व 7 प्रतिनिधींच्या शिष्टमंडळासह तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीस प्रशासकीय आणि रेल्वे विभागाचे उच्चपदस्थ अधिकारी उपस्थित होते. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, मुंबई वरिष्ठ रेल्वे अधिकारी योगेश कुमार, Navapur तहसीलदार दत्तात्रय जाधव, Navapur पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पवनकुमार नाईक, चिंचपाडा सरपंच राहुल रमेश वसावे, चिंचपाडा शिष्टमंडळ. या बैठकीत ग्रामस्थांनी शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व रुग्णांना होणाऱ्या त्रासाची कैफियत मांडली. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी नागरिकांच्या मागणीचा आणि सोयीचा विचार करण्याची सूचना रेल्वे अधिकाऱ्यांना दिली. चर्चेअंती रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी योगेश कुमार यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. रेल्वे गेट क्रमांक 74 बंद केल्यामुळे नागरिकांना होणारी गैरसोय लक्षात घेऊन कायमस्वरूपी पर्यायी व्यवस्था, रेल्वे अंडरपास किंवा ओव्हरब्रिज पूर्ण होईपर्यंत सदर गेट बंद ठेवले जाणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेट क्रमांक 74 येत्या 8 ते 10 दिवसात आवश्यक ती तांत्रिक व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून नियमित वाहतुकीसाठी पूर्ववत सुरू करण्यात येईल. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या तात्काळ आणि निर्णायक भूमिकेमुळे चिंचपाडा ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे.
आज दिनांक 10/11/2025 रोजी चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 73 आणि 74 यांची समस्यांबाबत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात चिंचपाडा लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तथा चिंचपाडा गावाचे 6 ते 7 लोकांचे शिष्टमंडळ यांची मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सकाळी 10:30 वाजता तातडीची बैठक बोलावली असून सदर बैठकीत मान्य जिल्हाधिकारी मॅडम मिताली शेट्टी तसेच मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त साहेब तसेच उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा मॅडम व वरिष्ठ रेल्वे अधिकारी योगेश कुमारजी तसेच Navapur तहसीलदार साहेब दत्तात्रय जाधव, Navapur पोलीस निरीक्षक श्री अभिषेक पाटील साहेब यांच्यासह PWD engineer Pawan Kumar Naik यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. तसेच बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली की पर्यायी व्यवस्था होईपर्यंत रेल्वे गेट क्रमांक 74 येत्या 8 ते 10 दिवसात नियमितप्रमाणे सुरू करण्यात येईल याची चिंचपाडा गावकऱ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
Bureau report, Navapur Express News, Chinchpada.